तर आज मी एवढ्या पावसात चालले होते इडली वडा सांबार आणायला, कारण की प्रांजलचं दुःख होत होतं त्या कारणाने. आणि मी आलेली आहे इडली घ्यायला. आणि मुंबईमधली नादब्रह्मा इडली म्हणजे वा एकच नंबर, खरंच खूप छान लागते बरं का, मला तर खूप आवडते. 10 रुपयाला एक इडली. आणि तुम्ही बघू शकता मुंबईला एवढा असा भरपूर पाऊस चालू आहे, तर बाहेर निघणं कठीण आहे, पण तरी पण मुलीसाठी, कारण की प्रांजलचं दुखत होतं आणि तिला इडली खायची होती म्हणून मी आले होते बाहेर. तर प्रांजल, प्रिशा आणि मस्तपैकी इडली खात आहेत आणि तिला इडली खाताना आणि आईंसाठी पण मी घेऊन आले होती इडली. तर खूप छान लागते खरंच. नादब्रह्मा आता सगळीकडं फेमस झालेलं आहे. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक आणि प्रांजलचं दुखतंय म्हटल्यानंतर तिच्या एवढ्या भयंकर मागण्या चालल्यात ना, म्हणजे सांगताच सोय नाही. तिला पॅटीस खाऊ वाटतं, तिला इडली खाऊ वाटतं, तिला काय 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 खाऊ वाटतं. तर मला आज तिच्या आवडीचं बनवायचं होतं बटाटा पॅटीस, पण काय करू, बटाटा पॅटीस खाल्लं आणि काय झालं पुढं नक्की सांगते तुम्हाला. तेलकट आहे ना, तर चला आता बनवते बटाटा पॅटीस. आणि भरपूर असं काम होतं आणि संध्याकाळच्या चपात्या, सकाळच्या चपात्या एवढ्या शिल्लक होत्या, प्लस एवढं पीठ मळलं होतं. तर ह्या सकाळच्या चपात्या त्या गरम करून खाव्या लागतील, अशा तर अन्न फेकून नाही द्यावं लागायचं. तर मग त्या काय करायच्या, गरम चपात्या करायच्या आणि मस्त खायच्या भाजीसोबत आणि छान लागतात. तर आता एवढ्या चपात्या केल्या आहेत आणि तर बघू शकता माझी चपाती किती भारी भाजलेली आहे. आता तुम्ही म्हणताल काळी कसं काय झाली, तर काळी अशी मुळे झाली कारण की ती पूर्णपणे मला तेलाची बनवायची होती. म्हणजे ती श्रीखंड, म्हणजे आपण श्रीखंडसोबत पुरी कसं खातो, मला तशी ती एकदम तेल लावून एकदम लालसर भाजायची होती, कारण पप्पांना तशी चपाती खायची होती तेलाची, तर त्यांच्यासाठी एकदम लालसर अशी चपाती केलेली आहे. आणि आजचा बेत होता श्रीखंड आणि वाटाणा बटाट्याची भाजी आणि पॅटीस. तर पॅटीस बनवायचं चाललेलं आहे, पॅटीस बनवून घेते कारण प्रांजलला खूप खायची इच्छा होती. तर दुखतंय तिचं, त्याच्यामुळे आता इथं बेसन पीठ करून घेतलेलं आहे मी, मिक्स करून घेतले. आणि इथं बटाट्याची चटणी वगैरे पण सर्व झालेली आहे माझी. तर आता बनवायचे आहेत पॅटीस मस्तपैकी.
आणि पॅटीस चटणी करून घेतली मी ऑलरेडी. आता याला बेसन पीठला मिक्स करते आणि मस्त छान अशी कुरकुरीत पावसाच्या वातावरणात बाहेर असं सुंदर पाऊस येते, मस्त छान अशी पॅटीस बनवते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा, तोपर्यंत मी पॅटीस बनवून घेते. तर चलो,
ब्रेड घेतलेत मी मस्त. आता याच्यामध्ये मी भरून ठेवते हे चटणी केलेली, बटाट्याची चटणी केली ते आणि बेसन पीठ.
चला आता प्रांजलला देते. तर असे आता तुकडे तुकडे करून ठेवलेत बरं का मी, मस्त तुकडे केले. तर त्याच्यात बुडवते डीप. तर झालंय आपलं. परफेक्ट हॉटेलमधल्यासारखं नाही होते, पण जसं घरगुती बनवले ते चांगलं बनवले. घरगुती खाल्लेलं एकदम छान असते. तर आता त्याला आकार वाकार नसते, पण ठीक आहे, तळते, छान लागत, टेस्टी. कारण त्याच्यामध्ये अद्रक, लसूण वगैरे बटाट्याची चटणी टाकले, तर त्याच्यामुळे टेस्टी लागेल. तर दाखवते तुम्हाला कसं, पण भारी आले, not bad. तर चला आता आम्ही गरमागरम खातो, सगळं करून घेते. देखो ये कैसा लग रहा है. नर बाबू.